तर नमस्कार भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, स्वागत आहे आपल्या नव्या ब्लॉगमध्ये. तरी हे आमचे पंटर लोक आहेत. हा या पोऱ्याला जास्त रोज आहे बघा टिमकीवर. तर त्याचं नाव गणा आहे. तो डांग सौंदाण्याहून मोटरसायकलवर येतो. तुम्ही इशात केवढा लांब आणि या थंडी मा फिर ना.
मित्रांनो, इकडे पण बघू शकता, लय थंडी वाजते. नाही, मी ते नाही दाखवत.
आणि खाली हातात भीतू काय त्यांच्या?
नाही नाही हो.
म्हणून त्यांना थंडी कमी वाजते मित्रांनो.
दुवा दुवा.
तर हा भाऊ बी आहे.
हे बा.
हे तुला नाव काय शे, मी विसरलो. तर अजय आहे ना, तो डायरेक्ट बिन फोन करायचा येऊन लागतो.
अजय गांगुर्डे.
यांना लाज नाही वाटत बाकीच्यांना, निर्लज्जांना, असा विषय आहे तो. तर चला मग आता गाडी बिडी काढू, मांडवले जाऊ. 2025 ना पहिला मांडव शे आमना आज. तर मग चला सुटा, जय श्रीराम. हे आमचे मामा आहे मित्रांनो. मामा, दोन तीन शब्द बोला, ते दुपटनं बंद करा.
तर मित्रांनो, आज 2025ची आमची पहिली ऑर्डर आहे.
पोंगचिंग चिंग पोंगचिंग काय?
कुछ भी. लय छान वाटू राहिले, एक्साइटमेंट जास्त होऊ राहिली. ते आमचे टिनू दादा हातपाय धुवून आले, आता थोडी कज्जा करून राहिले. तर गाईज, भेटूया आता पिंपळनेरमध्ये. आता तिथंच पुढचा कार्यक्रम कसं काय होणार आहे तिथंच माहिती पडणार आहे. मग असं होणार आहे.
रस्ता कैसा रहेगा अपना?
रस्ता डांबरीच रहेगा.
कॉन्क्रीट करेल ना? वाटणार मला तुला मावी फॉल्ट असे असे. बरं जाऊ दे, तुला काही म्हणायचं का? अरे आकाश भाऊ, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग आकाश भाऊ. हा हा, तो बी घे. हे आमचे अजय दादा आहे मित्रांनो. कसं वाटतंय थंडीत? <laughs> लय वाटतंय.
ठीक है, समझ गया.
हे बाप्पाचं मंदिर आहे टेंगोड्यातलं. हा, काय झालं मला सांगा ना तुम्ही. काय शे दकाडा? हा का? तू काय दातडा काढ राहिला? ए, तू का बरी उरायला?
गोरख मामाने सांग.
खरं पाय बघा.
मम्मी का त्याटा मारा ना.
तुम्ही जबाबदारी बघा सांभाळाली.
काय काम नाही सर त्यांना ई राहिलो बट्ट का बरं काम शे.
इथेच बसस थांब आता, इथेच बसस मी आता.
आम्ही तर लाईट बसाड आले, उठार आले, मना भारी काम का.
बघू शकता, मी जिथं जातो गाडी तिथं माझ्या मागे मागे येते, म्हणून गाडी माझ्या मागे येते. तो नवीन काहीतरी येडे चाळे करतोय, पण मग ते आपल्याला दिसून नाही राहिले, कारण गोरखभाऊ गाडी थोडी फास्ट चालवत आहे नाही का, असा विषय आहे. तर चला मग तिथे पोचणूच का मग पाहतच, कारण अवघडी काही गाडी हळू चालवणार नाही आणि काही व्हिडिओ बी काढू देणार नाही, काही नाही. तुला काय म्हणणं शे का?
बाय हाय, गाडी देखी का? क्वालिटी वन आता अभी क्वालिटी वन आणि बाकी है.
हा, देखी ना.
ठीक है, समझ गया.
अभी.
चलेंगा चलेंगा, चलो.
दिली नाही. ओके.
बाय कर, बाय.
आवाज ऐकून घ्या.
बाय करा.
Bye bye.
तर मांडव वाजून घेतलाय मित्रांनो. आता मामा दोन तीन शब्द बोलतील. बोला दादा.
तर गाइस, मांडव एकदम खतरनाक तरीके से पार हो गया हमारा.
कैसा कैसा?
बहुत खतरनाक तरीके से क्वालिटी साउंड बजा, कुछ विषय नहीं. तो अभी
थांब रे, तो बाय कशा पाहिरे ना, <laughs> तो बाय कशा पाहिरे ना. हा, बोला आता.
शाम को देखते हैं गाड़ी कैसी बजती है, कैसी नहीं.
हा.
अभी तो बहुत क्लिअर बजी. तर दर्शन भाऊचा ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा गाईज.
हा.
त्याच्या चॅनलला लाईक, मित्रांनो,
हा, तुला काय बोलणार का?
गद्दार आहे गद्दार.
ए जा रे, निघ रे.
लाईक.
तुम्हाला काय बोलायचं आहे का? हो, तुम्ही बोला ना तुम्ही. धन्यवाद. जय श्रीराम. चला मग, चाय भी भेटणार आता बहुत. ए चाय चाय, फुकट की चाय लो. ये फुकट की चाय मित्रांनो. हाँ, अभी क्या बोला, फिर से बोल.
मित्रांनो, एक ही आहे प्रोडक्ट, तो जास्त लोक पडू नका, कारण की सगळे एकत्र.
आणि हे आमचे डोरेमॉन चाचा बघू शकता तुम्ही.
जिंदगी सवार दो.
किसने बनाया ये मुजस्सिमा? बघू शकता, गाडी फिरवतोय आम्ही आता. अडचण खूप आहे, गल्ल्या खूप मोठ्या मोठ्या आहे. देवांचा कार्यक्रम चालू आहे तिकडं. पंकज दा काय म्हणतो?
क्योंकि ऐसे लोग है ना, ये आदि मानव के जमाने के रहते हैं, यानी कि ये लोग है ना बहुत पुराने. ए!
तर आमच्याकडे एक ही मॅन आहे मित्रांनो, त्याचं नाव दिनेश आहे. तर मी तुम्हाला आता दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, इकडं वरमांचा कार्यक्रम चालू आहे आणि इकडं गोरख भाऊ मुलांना भाषण देत आहेत. ते काय बोलताय मला नाही माहिती. दोन तीन शब्द बोलून गेले. ही आपली अपडेट झालेली गाडी बघू शकता तुम्ही.
लगेच तिकडं लाईव्ह आहे. आणि हा भाऊ राहिला पोरांना पट्ट्या देऊन, काय माहिती काय देतोय. अहो काय म्हण राहणार आहे. तर मित्रांनो, आता आपण आपल्या सगळ्या कलाकारांची तुम्हाला इंट्रोड्यूस करून देतो मी. सनीदा इकडे बघा, हे सनी दादा आहेत, हे लखमापूरला राहतात. हो तुम्ही पण इकडे बघा. ज्ञानेश्वर दादा, नाही मी मजाक नाही करत, मी दुसऱ्या ब्लॉगर सारखा नाही, जे आहे ते. हे पण नाहीत आपले लखमापूरचेच आहेत ते पण. हे आमचे रोशन मामा आहेत. हो मामा इकडे बघा ना, क्लोजअप द्या ना थोडासा. <laughs> हे आमचे रोशन मामांनी खतरनाक क्लोजअप दिलेला आहे. हे पंकज दादा म्हणजे जे तिसगाव,
बेकार टेन्शन आहे भाऊ, डायरेक्ट विचारच्या बाहेर.
हे लखमापूरवरनं टेन्शन घेऊन आलेले आहेत मित्रांनो.
कुछ भी.
आता वाटताय ते सगळ्यांना. हे अजय दादा आहे, हे डायरेक्ट जोडग्यावरनं आलेले आहेत.
आले तिकडून घ्या का येत.
नमस्कार मित्र.
नमस्कार मित्र हो, आम्ही आलेलो आहे, तुम्ही पण या. बोला.
गायत्री बँड कशी बस.
यांना तर तुम्ही ओळखतातच, अजून ओळखून घ्या.
जय महाराष्ट्र, जय हिंद.
आणि हे आमचे गोरे नाना आहेत. राहुल दादा याच्याबद्दल 2-3 शब्द.
काय नाही, 12 दिवस पत्ताच खेळ राहिले.
12 दिवस पत्ते खेळलो पण 1 रुपया जिंकलो नाही.
असा विषय. तुमचं काय चाललं? तुम्ही कंपनीत गेले होते का?
8 दिवस काम केलं, 12 दिवसामध्ये 8 दिवस ते काम.
यांना पण सोबत घेऊन गेले होते का?
लड्डू मुत्यास काम 2 दिवस घरी राहिलो, आराम केला मस्त आणि 2 दिवस
त्यांना थापटायला 2-3 बाकी.
तर मग
शॉट लावले.
ते असं करा ना आपलं श्रीवल्ली मेरी बायको आहे. हा हा, अजून एक टाइम म्हणजे कसे अजून 3 सेकंद वाढी घ्यात ना. हे प्रवीण दादा आहेत, काय खाऊ राहिला रे?
काय नाही भाऊ, मी चॉकलेट.
मास्तरला ब्लॉग पाहिला हो घरी जाऊन. हे अजय दादा आहेत आमचे, म्हणजे आमच्या बँड मधला सर्वात गरीब पोरगा बघा. त्याला कधीच फोन करायची गरज येत नाही, खरंच बघा, रियालिटी आहे बरं का योगेशा.
मोठा तो
आणि यांना 100 फोन केले तरी यांचा तपास राहत नाही.
हा पेशल मोठा भाऊ. ए लवडू काय रे DARSHUU दादा.
<laughs> आणि हे यांनी कटिंग चेंज केलेली आहे. हे राहुल दादांचे भाचे,
गाडी गाडी अपडेट झाली ना म्हणून ते केसांची बी.
गाडीचे पण भाचे आहेत ते. <laughs> आणि हे आमचं इकडं बाहेर अहो जय आहे, याला तुम्ही पहिले ब्लॉग मध्ये बघितलंच असेल, दुसऱ्यामध्ये बी बघितलंच असेल, दुसऱ्यामध्ये नव्हता ना, दुसऱ्यामध्ये बी होता.
तिसऱ्या मध्ये नाही होता.
आणि हे आपल्या कोणत्याच ब्लॉग मध्ये नाही आहेत, ते आजच आहेत. फुल मस्ती चालू आहे त्यांच्यावाली, बघू शकता.
या दिन्यामुळे खरं आमचा बँड टिकून आहे. तिकडे बघ रे.
यार माती घ्या का? अरे.
आमच्या दर्शन भाऊच्या चॅनलला, दर्शन भाऊच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अजून काही? हा.
मग काय?
तुमच्या तर जे होईल ते करा आणि दर्शनला फॉलो पण करा असं बी सांगा. तुम्ही सांगितलं ना फरक पडतो. मी बोललो ना मग लोक मला निर्लज्ज म्हणता, कुशाल स्वतः ना स्वतः सांगितलं ना असं. आणि आकाश भाऊ तिकडे उन्हात बसलेले डायरेक्ट फुल क्लोजअप मध्ये. यो ब्रो. दिनू दादा, ही पुंगळी कशाची हो? ओ एक मिनिट थांब. टिनू दादा, ही पुंगळी कशाची?
बनवली ती साखर कारखान्यामुळे.
हो का?
हा.
तो दिनू का बर घेऊन आला बकरी सारख्या तोंडाचा नाही का तो?
त्याला ते लेंड्या गोळा करायला लागते ना त्यांना.
खरं? तुम्ही काय खाताय?
आम्ही पान खातो.
बरं चला मग बघत राहा ब्लॉग कंटिन्यू. चला. वस्ताद, क्या रिपोर्ट है?
दाल है, चावल है, बटाटे की भाजी है, पोली है, जलेबी है.
हाँ. डायरेक्ट?
हाँ.
वाह.
तिखट है, तिखट.
ये तो सोले वाला है बे. तर नवीद भाई, इस सुहानी शाम म्हणजे रात्र होऊन गेलेली आहे आता. दोन तीन शब्द.
दोन तीन शब्द का ऐसा, अभी जस्ट खाना हुआ. खाना इतने जल्दी खाने की आदत नहीं है, बट हम लोगों ने 7:30 बजे खाना खा चुके हैं. तो यहाँ पर ठंडी का वातावरण है नहीं, लेकिन क्या है, बैंड ग्रुप के जब लड़के जमा होते हैं तो ऐसे हम लोग कुछ महफिल बनाते हैं और ऐसा मतलब आनंद लुटते हैं हमारी लाइफ का हम लोग.
फॉलो करो.
एक बैंड जो होता है, बैंड ग्रुप के जो लड़के होते हैं, बंदे होते हैं, हमारी हमारी फॅमिली होती है. हम आपस में कभी झगड़ा नहीं होने देते और अगर हो भी गया तो आज झगड़ा करते हैं, हम कल मिल जाते.
तू बोल ना, काही समजतं का तुला?
तर मित्रांनो, आपल्या दर्शन भाईचा चॅनल आहे, प्लीज तुम्ही त्यांना पण सपोर्ट करा थोडा सरकारी होऊन तुम्हाला की तुमचा एक प्रेम, तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक शेअर त्याची म्हणजे म्हणते ना, त्याची हिंमत वाढू शकते.
हो.
त्याला अशा एनर्जी येईल ना पुढची व्हिडिओ बनवायला, बरोबर ना?
हा, एनर्जी एनर्जी.
एनर्जी येईल.
Thank you.
की मित्रांनो, तुम्ही सर्वांना सपोर्ट करता हो. तुम्ही ते डायलॉग ऐकला असेल तुम्ही, सड़क से उठा के स्टार बना देते तुम लोग.
देवा ये जरा पाय ना वर वाजरा
तो ऐसे हम भी सड़क से, हम भी छोटे मोटे स्टार बन गए.
नवीद भाई भी एक कुत्ते का पिल्ला लेके आए, देखो.
ये देखो, ये काला, ये कालिया.
ये सब काले ही इधर, वो भी काले ही है.
वो
ये देखो, ये भी काले ही है.
माँ मुझे काला क्यों बनाया, गोरा बनाती ना तो तू मैला हो जाता बेटा.
तू मेला हो जाता बेटा. हाँ, इनके पास गोरा है, देखो है. इनके पास गोरा है. ओ तुम हाथ निकालो ना, हम इज्जत नहीं. तीन.
टीनू दादाने आता पाहू शकता तुम्ही, लय मोठा माणूस झालाय. 1.5 लाखची चेन बनवली भाऊनी सोन्याची, बाळी अजून 15,000ची.
ठीक है, समझ गया.
त्याला ब्रँड होऊन गेला भाऊ.
भावना बुट्ट बी पाय बुट्ट.
बुट.
दादा, शूज.
250 रुपये.
250 रुपयाची पॅन्ट, 150 रुपयाचा शर्ट.
250चा शर्ट आणि गळ्यात 1.5 लाख रुपयाची चेन.
अंडर पॅन्ट, अंडर पॅन्ट.
250 आणि 150 किती झाले रे? 400 रुपये टीना कम्प्लीट. आणि 70 रुपयाचा आणि ती 30 रुपयाची.
140, 140,
हा, 140.
50,
हे 50, हे 250, हे 250, हे 150, हे
450,
काय 150च दर
30 रुपयाचे आहेत.
450.
केदराय व 150.
<laughs>
जुम्मा आहे ना, 100च मग.
आणि दारू दारू आणि दारू जर पिल तर राही ना माणूस 80 रुपयाच मग.
शुक्रवारी जावा ना ते बी आणि संध्याकाळ मग तर बा
आयसी बी नाही हो, 30 बोललो ना मी एकदा.
त्या दिवस वाले
सोचना पड़ता है रे, कौन सी कौन सी गाली देने का सोचना पड़ता है मेरे को.
तू बोल रे ते.
ए गीत आहे ना ए भाऊ.
भातापेक्षा भाचा ना बुट्ट जास्त मोठा असेल बघा.
ते शे <laughs> ये तो डायलॉग हो गया. बोला ना तुम्ही, तुम्ही थांबून का बरं गेले?
तेवढी हिंमत होती तेवढी घेतली आम्ही ना.
<laughs> कचक्यात.
मोठे बुट्ट.
ये 80,000 के शूज है उसके और फाटेला अंडर पैंट अलग से.
टिप में
झाला, तुम्ही 150 रुपयात पूर्ण होऊन गेला.
150 रुपये है बे. 100 रुपयाची पॅन्ट, 100
पूर्ण झाला 150 रुपयात.
70 रुपये,
रुपयाचा कपडा आणि 100 रुपयाचे शूज
30 रुपये, एक मिनिट, हिशोब मी करल.
70,
30 रुपयाची बुट, 70, 100 झाले का?
30, 45, 45.
हा, 45 वरच.
आणि हे 50 रुपयाचा मोबाईल.
अरे बाप, कोणता आहे?
मोटरोला.
हॅलो
तर ते त्यांच्या मम्मी समोर रडून रडून त्यांनी मोबाईल घेतला. त्यांनी आत्ताच आम्हाला किस्सा सांगितला तो. पण तुम्हाला मोबाईल कसा भेटला?
आम्हाला मोबाईल एकदम थर्ड क्लास भेटला आहे 6,500 रुपये मध्ये मोठा वराला.
30 हजाराचा मोबाईल आहे मित्रांनो. ते आपला नाद करू राहिले सध्या, म्हणजे मी त्यांचा नाद करतोय.
तिथं
हा, मग काय आता.
नादाचा विषय नाही भाऊ, पैसे पाणी वाणी आहे तिथं, त्याच्यामुळे काय विषय नाही.
भाऊ एकदम म्हणजे
माल कसा असा महिना मग गाड्या अपडेट करतच, मग या बी मोबाईल अपडेट करतच.
हा, मग
त्या बी अपडेट होतस.
हा.
काही प्रॉब्लेम नाही ना, बरोबर आहे का नाही?
आता हा आमना झेंडू अपडेट होईल शे, मग यासनी का बरं अपडेट व्हाल नाही?
450 रुपये मध्ये कंप्लीट झालाय तो.
आपला बापू भाऊने रमाने गाडी,
हा, रमानी रमा भाऊनी गाडी. बरं, देव मामलेदारनी गाडी.
ते मी टाकून घेईल ना.
अपडेट होईल मग त्या बापूनी टकली काही मग आपले रामराज्य अपडेट होऊन येतं आपण.
हा, त्यांनी सोनं घेतलं 70 रुपयाचं.
यांनी सोनं घेतलं.
यांनी बुट घेतले. यांनी सकाळी 20 रुपयाचा कोलगेट घेतला. तुम्ही काय घेतलं?
अंडरपॅन्ट.
तुमचा विषय हार्ड आहे हो.
ती पण फाटलेली आहे, फक्त लब्बर वर.
एक काम यावला फक्त सांग, आ करून दाखव म्हणा फक्त, बस आ करून दाखव म्हणा.
एवढा हलव. काय खाताय तुम्ही? पान खाताय?
आ करे दाखव. मी आई इथे पुळ्या वेळचे त्यामुळे आई वेळचे.
सेकंड हँड.
तुम्ही आ करा तर.
खरेदी भावनी पंकज भावनी तर काय पुरं ते धोतर.
नाही नाही, मी सगळ्या फुकट्या.
अरे बस करा रे, मग घे.